काय सुंदर Location आहे. आ हा हा हा. बोटिंग आम्हालाही करायचंय, उद्या करू कदाचित. आज यायला लेट झालं.
पण ते सकाळी किती वाजेपर्यंत चालू होतं काय माहिती.
थांबायचं चेकआउट करून. याचं नावच म्याव म्याव आहे बरं का.
चलो.
मियाव ऐसे बोलते. बोटिंग करायचंय आम्हाला आणि बोटिंगसाठी त्यांना विचारलं तर ते म्हणतात इतक्या दूर, म्हणजे गाडी काढून जावं लागणार आहे. तर चला, गाडी काढली आहो मी. मी ड्रेस पण चेंज केलाय, कारण तो ड्रेस आहे ना अं, हेच नव्हता केला मी, अल्टर नव्हता केला, थोडा लूज लूज वाटत होता. आणि काय फिरो, किती फिरो, कुठे फिरो असं झालंय मला. हम्म काय हो.
हम्म.
आणि चेकआउट लगेच सकाळी दहा वाजते, पण मी करणार नाहीये. म्हणजे मी करणार आहे चेकआउट, दुसऱ्या दिवशीची पे नाही करायला देणार. पण ना जर का आपण एवढे पॅकेज घेऊन इथे येत असेल तर आपण सगळी प्रॉपर्टी डिस्कवर करू शकतो, थांबू शकतो आणि आफ्टर चेकआउट पण बोटिंग वगैरे करू शकतो. त्यामुळे थांबायचं, मस्त फिरून घ्यायचं, छान रील्स वगैरे बनवून घ्यायचे आणि मग निघायचं. हे रेस्टॉरंट आहे. अ?
हो. काय
नाही रे, वेगळंच काहीतरी आहे. आणि I think गर्दी आहे.
हम्म.
ते काय आहे? समोसा, वडापाव, जलेबी. अरे मिळते की इकडे. हे बघ, टपरी आहे प्रॉपर,
हम्म.
जैन वडापाव वगैरे. चल खाऊया का काहीतरी?
हा,
वडापाव खाऊन जाऊया का? पहिले खाऊया वडापाव, खाऊया पहिले.
चलो गाडी. चलो, पार्क करतो गाडी.
हम्म. यार असं वातावरण एवढं छान आहे. एवढ्या छान वातावरणात जर का वडापाव दिसला तर तो खायला पाहिजे की नाही? नाही तर त्या वडापावचा अपमान आहे की नाही, सांगा बरं.
येस.
हम्म? तर आता गाडी पार्क करूया, पहिले वडापाव खाऊया मस्त मस्त. चक्क टपरी आहे इकडे. हा,
एक बार पाव देख के बता दो तो मैं ऑर्डर ले लूं.
अँबी व्हॅलीमध्ये ना आतमध्ये अशी एक टपरी सापडली आम्हाला आणि असं मी दाखवलं ना आता कसं गरम गरम जलेबी, भजी. वडापावसाठी पावच संपला, त्यामुळे वडापाव नाहीये नशिबात.
भजी आलेली आहेत आणि इथे भजी आहेत दोनशे रुपयाला. जलेबी पार्सल सांगितली आहे का?
हा, पार्सल.
चला एन्जॉय. वा वा वा, गरमागरम जलेबी मस्त. कोरीगड बघा, छान आहे ना? लाईट चालू झाली. हो जाऊया ना. कसं वाटतंय मग?
मस्त मस्त.
उठायचं नाहीये?
हा हा पी टी उषा आली.
हा का?
हो, तसं आलं गेले का उतर.
कुठे?
हम्म हम्म
झालं आता झुला झुलून झालेला आहे आणि आता निघालोय आम्ही ब्रिज कडे.
हा हा.
आणि पीटी उषा आली असं कळालं आम्हाला. बघूया कुठे सापडतीये का.
ओके.
उभं राहायचंय मला. येस,
जाऊ दे.
चला की राहते ना उभं.
उभं राहणारच मग थांब.
चला
त्या
या. कसलं भारी फिलिंग आहे यार, सुपर. चला आता पुढचा व्ह्यू दाखवते तुम्हाला. तर अंधारामुळे तर मी तर दिसत नाहीये. त्या ब्रिज कडे निघालोय आम्ही. प्रितिशनी यायला हवं होतं यार, प्रितिशनी यायला हवं होतं.
छोटा वॉटरफॉल पण आहे, दिसत नाही.
हा वॉटरफॉल आहे इथे, अंधारात दिसत नाहीये.
रुकना नहीं है, रुकना मना है. या ब्रिजवर थांबून मी रील करायचा विचार करत होते. इकडून आलो आपण. चला वापस.
अजून हे थोडं पुळाच हाताला.